नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण भारतीय रेल्वे टेक्निशियन पदाच्या 9000 जागांसाठी निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पदाचे नाव असणार आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी 1100 पदे आहेत. दुसरे पद आहे टेक्निशियन ग्रेड 3, 7900 पदे आहेत. एकूण रिक्त पदे असे 9000 आहेत. शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी उत्तीर्ण, तसेच संबंधित पदासाठी ट्रेडमध्ये ITI complete केलेला असावा, म्हणजेच NCVT किंवा SCVT. वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो 1 जुलै 2024 रोजीपर्यंत 18 ते 30 वर्ष व SC STसाठी 5 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नोकरीचं ठिकाण मित्रांनो संपूर्ण भारतात असणार आहे. अर्ज शुल्क असणार आहे जनरल OBC EWSसाठी 500 रुपये, SC ST ex serviceman transgender EBC महिलांसाठी 250 रुपये. अर्ज करण्याचा प्रकार असणार आहे ऑनलाईन. अर्ज करण्यास सुरुवात मित्रांनो 9 मार्च 2024 रोजीपासून होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 8 एप्रिल 2024. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच परीक्षा असणार आहे ऑक्टोबर किंवा डिसेंबर 2024मध्ये. महत्त्वाची टीप मित्रांनो, सदर नोटिफिकेशन आलेलं आहे. संपूर्ण जाहिरात आल्यावर आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहे. तसेच मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी सर्व निकष काळजीपूर्वक वाचायचे आहेत व वेळेवर अर्ज करायचा आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे जवळ ठेवा व परीक्षेची तयारी लवकरात लवकर सुरू करा. आपल्याला परीक्षेसाठी शुभेच्छा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा व आपल्या मित्रांना जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.